काय सांगू मी आता कुणाचा उरलो नाही. काय सांगू मी आता कुणाचा उरलो नाही. एक श्वास एक विश्वास काळाचा भरोसा नाही. तुझे माझे एक बोल एक ते हसणे दूर गेले. एका सुपारीच्या खंडकाने गाल सुजू लागले. आता शब्द उमटतील कैसे शब्द ओठात राहिले. मी मुका झालो, संवाद साधण्याची जागाच नाही. काय सांगू मी आता कुणाचा उरलोच नाही. अंगणात येऊनी मी साद घालावी बरे कुणाला. अंगणात येऊनी मी साद घालावी बरे कुणाला. पडसाद ऐकू येणार नाही तर उभा राहू कशाला. पडसाद ऐकू येणार नाही तर उभा राहू कशाला. दूर दूर पाहून का हे मन पाहते तरी उशाला. चूक भूल द्यावी घ्यावी मनाने करावे काही. काय सांगू मी आता कुणाचा उरलोच नाही. कला स्वप्नांचा आकार मांडून त्या वाटेने चाले. कला स्वप्नाचा आकार मांडून त्या वाटेने चाले. त्या कलानगरात जाता मज हात सोडून गेले. मी स्तब्ध होऊनी वाटेवरी पायी टोचती भाले. असे कसे झाले हे उमगण्यास मजला उसंत नाही. काय सांगू मी आता कुणाचा उरलोच नाही. स्वर शब्द कलांच्या दिशांनी अंधाराची साथ केली. स्वर शब्द कलाच्या दिशांनी अंधाराची साथ केली. मज अंधारातल्या काजव्यापरी गमनाची वेळ आली. पेटून विझणे विझून पेटण्याची शक्यता संपली. ओसाड रानातल्या पाखरांचा थवा आता दिसत नाही. काय सांगू आता मी कुणाचा उरलोच नाही. दूर नदी काठी एक झोपडे माणसाविना एकटे. दूर नदी काठी एक झोपडे माणसाविना एकटे. आठवणीतला एक एक खांब निखळत पाण्यात सुटे. तेथे अनामिक एक बीजरूपी फुटेल रोपटे. राग लोभ मोह माया ह्या सर्व बंधनातून मुक्त राही. काय सांगू मी आता कुणाचा उरलोच नाही. काय सांगू मी आता कुणाचा उरलोच नाही.